हा मुद्दा मांडण्यासाठी एक सहकार्य करावं. म्हणजे हा मुद्दा जर मांडला गेला आरक्षणाचा तर कुठेतरी पदरात काहीतरी मिळू शकतं, काहीतरी पडू शकतं. मात्र वेळेस राजकीय इच्छाशक्ती थोडी कुठेतरी कमकुवत पडल्यासारखं वाटतं का आता? कारण राजकीय इच्छाशक्ती जेव्हा असते तर बऱ्याचशा गोष्टी ह्या साध्य होऊ शकतात, मात्र जेव्हा तीच नसेल ना बऱ्याचशा गोष्टी ही शक्य होत नाही.
त्याच मराठ्यांनी त्यांना मोठं केलेलं आहे. ते जर कमकुवतपणा दाखवत असले तर कायमचे कमकुवत होतील, कायमचं राजकीय करिअर बरबाद, सुपडा साफ सगळा. आता मराठे काय आहेत हे आता दिसणारे मराठे म्हणजे खरंच काय, इतके दिवस नाही दिसलं. आणि आता मराठ्यांची शक्ती या राज्यात किती महत्त्वाची आणि काय झालं त्याचं नव्हतं काय होऊन बसलं हे पुरं राजकीय जीवनातून उठल्यावर लक्षात येईल राज्यातला मराठा म्हणजे काय. चलो धन्यवाद.
गावबंदीचा निर्णय योग्य वाटतो का?
नाही नाही, ते काहीच नाही केलं आणखीन 20-21 आम्ही करणार तर दिल खुला समोर सांगून आत्तापर्यंत हेच आंदोलन केले. मग ते जे निर्णय होईल तो एकदा झाला की झाला, समाजाने स्वीकारला की समाज बसलाच, पण अंमलबजावणी मात्र सगळ्या सोयऱ्याचीच घेणार, त्याच्या सरकारला सुट्टी नाही.